समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री सिद्ध सोनुदेव मठ मंगसुळी येथे भक्तिमय वातावरणात दहीहंडी सोहळा संपन्न. श्री सिद्ध सोनुदेव मठ मंगसुळीमध्ये भक्तिमय वातावरणात श्री सिद्ध सोनुदेव यांच्या हस्ते दहीहंडी सोहळा संपन्न झाला. सायंकाळी काशीलिंग बिरदेव यांची आरती व सिद्ध सोनुदेव यांचे प्रबोधन झाले. भक्तांच्या सोबत दहीहंडीचा सोहळा संपन्न झाला. त्यानंतर भक्तांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. समाजकार्य न्यूज साठी मंगसुळीहून दत्तात्रय कदम.
तर ते बोलले मला ठीक आहे, तुम्ही जावा, काही नाही होणार म्हणाले. तर अं, गेले मी, तर माझं जॉईनिंग झालं. पण जॉईनिंग झाल्यानंतर असा विषय झाला की माझा डॉक्युमेंट्स क्लिअर नव्हते. डॉक्युमेंट्स क्लिअर नव्हते. मी तिसऱ्या वारीला आले आणि डॉक्युमेंट्स माझ्या घरी होते आणि मला लेट होत होता म्हणून मी लवकर निघून गेले पुण्याला, कारण का मला मंडेला जॉईन व्हायचं होतं. तर अ, डॉ- चावी इथं राहिली होती आणि मी होते पुण्याला चाललेली. तर अ, सा- सोनूदेव म्हणाले, काही होत नाही, तू डॉक्युमेंट्स वगैरे काय विचार नको करू, तू जा बिनधास्त म्हणाले. तिथं गेल्यानंतर असा अ, साक्षात्कार झाला, जो इंटरव्ह्यू घेणारा माणूस होता तो सुट्टीवरती होता. त्यामुळे तो पण इंटरव्ह्यू माझा पास झाला आणि आज मी सगळ्यात मोठ्या कंपनी जॉबला आहे. हे सगळं फक्त सोनूदेवांमुळे आणि आज माझी पाच वारी कंप्लीट झालेली आहे आणि एवढे मला अनुभव आलेले आहेत.